आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मनपा प्रशासनाच्या क्यूआर कोडला तिलांजली, शहराच्या विद्रुपीकरनात वाढ. मनपा प्रशासनाच्या आदेशाला केराची टोपली, शहरात अनधिकृत बॅनर्सची संख्या वाढली. धुळे महापालिका प्रशासनाकडून थंडावलेली फलकबाजी विरुद्धची कारवाई काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा ती थंडावल्याची बघायला मिळते. धुळे शहरात पुन्हा धुळे मनपाच्या आदेशाला केराची टोपी दाखवत अनधिकृत बॅनर्स धुळे शहरात पुन्हा एकदा झळकू लागले आहेत. काही दिवसांपूर्वी धुळे महानगरपालिकेने अनधिकृत बॅनर्सवर बंदी घालत परवानगी घेतलेल्या बॅनर्सला क्यूआर कोड लावणे अनिवार्य केले होते आणि धुळे शहरातील अनेक भागात अनधिकृत बॅनर्सला बंदी करण्यात आली होती. मात्र धुळे मनपाचे सर्व आदेश जुगार पुन्हा एकदा धुळे शहरात अनधिकृत बॅनर झळकू लागले आहेत. या प्रकरणी धुळे मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आता काही दिवसांवरच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आलेली असतानाच धुळे शहरात आतापासूनच मोठ्या प्रमाणात बॅनर लागले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव करावा हे प्रत्येकालाच वाटते, परंतु धुळे महानगरपालिकेने जे आदेश दिले आहेत त्याचे देखील पालन करावे व ज्या ठिकाणी परवानगी नसेल व वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी बॅनर लावू नये व धुळे महानगरपालिकेची रीतसर परवानगी घेऊनच बॅनर लावावेत, अन्यथा इतरत्र बॅनर काढून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच बॅनर्स छापणाऱ्यांनी देखील बॅनरची रीतसर परवानगी घेतलेली आहे की नाही हे देखील तपासून पाहावे, असे आवाहन उपायुक्त हेमंत निकम यांनी यावेळी केलंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आता 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येत आहे. तर त्या अनुषंगाने बऱ्याचशा लोकांनी भावना असते लोकांची की बॅनर लावावे, त्यांचा गौरव करावा, परंतु महापालिकेमार्फत एकच आवाहन करतो की रीतसर परमिशन घ्या, परमिशन घेऊन बॅनर लावा आणि ज्या हायकोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने जे एरियाज आपण ठरवलेले आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला बॅनर लावायला परमिशन आहे त्या ठिकाणीच बॅनर लावा, जेणेकरून वाहतुकीचा अडथळा किंवा कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना किंवा कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी जशी महापालिकेची आहे तशी सर्व जनतेची सुद्धा आहे. तरी माझी एकच विनंती आहे की सगळ्यांनी रीतसर आपली परमिशन घ्या. ऑनलाईन परमिशन आहे, काही वेळ लागत नाही. लवकरात लवकर परमिशन देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही परमिशन घेऊनच आणि क्यूआर कोड छापूनच बॅनर लावावेत. धन्यवाद. तसेच माझी अजून एक विनंती आहे की जे डिजिटल प्रिंट करतात किंवा छापून गावात लावतात त्यांनी महापालिकेकडनं परमिशन घेतलेली आहे किंवा नाही याबाबत खात्री करूनच त्यानंतरच ते बॅनर छपाईला घ्यावे. कारण की जशी जबाबदारी महापालिकेची आहे, लोकांची आहे, नागरिकांची आहे, तशी जबाबदारी ही जे प्रिंट करतात त्यांचीसुद्धा आहे, जेणेकरून न्यायालयाचा, उच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता सर्व प्रिंटिंग प्रेस यांनीही घेणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.